विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयावर विरोधात
खून करणारा नार्वेकराचा, अरे लोकशाहीची पायमल्ली करणारा नार्वेकरचा, इंडिया आघाडी, इंडिया.
इंडिया आघाडीची निदर्शने. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात इंडिया आघाडीतील सर्व पक्ष एकत्र येत जोरदार घोषणाबाजी. काळे झेंडे दाखवत विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाला विरोध. यापुढे विधानसभा अध्यक्ष नार्वेकर जिथे जातील तिथे त्यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करणार. Bureau report, Tej Marathi news.
आघाडीच्या वतीने काळे झेंडे दाखवून या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये नार्वेकरांच्या विरोधात निदर्शन करत आहोत, त्यांचा निषेध करत आहोत. कालचा दिवस म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने हा काळा दिवस होता. सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण मोठे आहोत. कुठल्या तरी दबावापोटी, हुकुमशाहीच्या बरोबर पैशासाठी अशी अनेक कारणं असू शकतात की सर्वोच्च न्यायालयात सुद्धा या लोकांनी कमी दाखवले. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेची पायमल्ली केलेली आहे, ह्या लोकशाहीची हत्या केलेली आहे आणि पूर्वनियोजित कट ज्या पद्धतीने काही लोक खून करताना करतात तशा पद्धतीने आपल्या आपल्या देशाची लोकशाहीची हत्या झालेली आहे. याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. कुणी काय म्हणो, जे काय घडलंय ते पाप कधीही कुणी माफ करणार नाही. ह्या महाराष्ट्राने सगळं बघितलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश सगळे बाजूला सारून आपला जो अधिकार आहे त्याचा गैरवापर करून, पदाचा गैरवापर करून हा निर्णय दिलेला आहे. आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊच, परंतु हा देश, हे राज्य हे आता लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही चालले आहेत, यांची वाटाघाटी चाललेली आहेत, ज्या पद्धतीने दिशा चाललेली आहे ती हिटलरशाहीच्या पद्धतीने आपला देश न्यायचा प्रयत्न चालला आहे. आम्ही कधीही माफ करणार नाही, देश यांना कधीही माफ करणार नाही. ठीक आहे, आमचा काल तुम्ही दबावपोटी, पैशापोटी, हव्यासापोटी की हुकुमशाहीचं ऐकून तुम्ही निर्णय दिलात. जनतेच्या न्यायालयात आम्ही जाऊ आणि जनता आम्हाला न्याय देईल. सर्वोच्च न्यायालयावर आमचा विश्वास आहे, सर्वोच्च न्यायालय सुद्धा आम्हाला नक्की न्याय दिले याची आम्हाला खात्री आहे.
आता तुम्ही जाब विचारणार आहात.
खरं तर हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. जिथं चुकीचं काय घडत असेल, लोकशाहीची पायमल्ली होत असेल, जर घटना पायमल्ली तोडत असेल तर कोणत्याही पद्धतीने ज्या नार्वेकरांनी हा निर्णय दिलाय, जिथे जिथं महाराष्ट्रात जातील तिथं प्रत्येक ह्या स्वाभिमानी जनतेने महाराष्ट्रातल्या त्यांना जाब विचारला पाहिजे. आम्ही तरी इंडिया आघाडीच्या वतीने जर कोल्हापुरात आले तर त्यांना आम्ही नक्की जाब विचारू.